नमस्कार. छत्रपतींच्या रायगडावरील सिंहासनाबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. मात्र नेमकं हे सिंहासन कुठे आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्याचा शोध अद्याप सुद्धा इतिहास संशोधकांकडून सुरूच आहे. सोन्याची झालर होती, सिंहासनाचे खूरही सोन्याचे होते, असा हा सिंहासनाचा विशेष रिपोर्ट.
हिंदवी स्वराज्य हिंदुस्तान टाचेखाली आणणाऱ्या मुघल आक्रमकांसमोर सह्याद्रीनं उभं केलेलं आव्हान. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. मराठा साम्राज्याला अधिष्ठान पाहिजे या उदात्त हेतूनं त्यांनी राज्याभिषेक सोहळा केला. या राज्याभिषेकावेळी मराठा साम्राज्याला सिंहासनारूढ राजा मिळाला. राजा शिवछत्रपती ज्या सिंहासनावर आरूढ झाले ते सिंहासन, ते तख्त मराठा साम्राज्याची निशाणी बनलं. मराठा साम्राज्यात शिवमुद्रेनंतर राजा शिवछत्रपतींचं सिंहासन पवित्र मानलं गेलं. शिवाजी महाराज ज्या सिंहासनावर आरूढ झाले त्या सिंहासनाचं त्यांच्यानंतर काय झालं? इतिहासाच्या पानांमध्ये ते सिंहासन कुठे गेलं असा प्रश्न महाराष्ट्रातल्या रयतेला पडलाय. राज्याभिषेक करण्याचं जेव्हा ठरलं तेव्हा त्या राज्याभिषेकासाठी सिंहासनाच्या निर्मितीची जबाबदारी शिवाजी महाराजांनी रामाजी दत्तोजी चित्रे यांच्याकडे सोपवली होती. त्यानुसार त्यांनी या सिंहासनाची निर्मिती केली. सिंहासनाचं वजन किती, तर 32 मण सोन्यापासून हे सिंहासन तयार करण्यात आलं होतं. या सिंहासनाला हिरे माणिकांनी मढवण्यात आलं होतं.
त्या सिंहासन चौथऱ्यावर शिवाजी महाराजांचं एक भव्य दिव्य असं 32 मन वजनाचं सिंहासन जे रामाजी दत्तो चित्रे नावाच्या एका कारागिरानं तयार केलेलं होतं, ज्याचं नाव सभासद बखरकारानं दिलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या सिंहासनाचं काम कुणी केलं, सिंहासन कुणी घडवलं हे सभासदानं सांगितलेलं आहे.
शिवछत्रपतींचं सिंहासनही त्यांच्या लौकिकाला साजेसं असावं याची खबरदारी घेण्यात आली होती. शिवराज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित असलेला इंग्रज अधिकारी हेनरी अलेक्झांडर यानंही त्याच्या डायरीत महाराजांच्या सोन्याच्या सिंहासनाचं वर्णन करून ठेवलंय. त्याच्या मते ते सिंहासन अद्भुत होतं. इंग्रजांनाही मराठा साम्राज्याच्या ऐश्वर्याची भुरळ पडली होती, हे त्याच्या डायरीवरून स्पष्ट दिसतंय.
जो डेली रिपोर्ट लिहून ठेवलेला आहे ते रायगडवरच त्यानं त्याची जी काही डायरी उपलब्ध आहे, हेनरी ऑक्झेंडनची डायरी, ते 6 जून 1674च्या तारखेलाच त्यानं या सिंहासनाचं सुद्धा वर्णन करून ठेवलंय. आणि या सिंहासना हे मॅग्निफिसंट थ्रोन म्हणजे इतकं सुंदर ते सिंहासन आहे असं त्यानं वर्णन केलंय. मॅग्निफिसंट हा शब्द त्यानं वापरला इंग्रजीमधला.
शिवाजी महाराजांच्या स्वर्गारोहणाच्या नंतर मराठा तख्ताच्या निशाणीचं काय झालं हा प्रश्न सगळ्यांना पडतो. तत्कालीन ऐतिहासिक साधनांमध्ये या सिंहासनाचा फारसा उल्लेख दिसत नाही. मराठा अस्मितेचं निशाण असलेल्या या तख्ताचा फारसा उल्लेख दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर याच सिंहासनावर छत्रपती संभाजी महाराज आरूढ झाल्याचा एक उल्लेख सापडतो.
त्या दानपत्रामध्ये संभाजी महाराज सुवर्णाच्या सिंहासनावर बसलेले आहेत. त्या सिंहासनाला अनेक माणिक, अनेक पाचू, अनेक हिरे जडवलेले आहेत असं ते वर्णन सगळं आहे. तिची जी काही झालर आहे त्या ती म्हणजे सिंहासनाचा जो चांदवा असतो त्या सिंहासनाच्या चांदव्याची जी झालर आहे त्याला सुद्धा सोन साखळ्यांनी मडवलेला आहे. सिंहासनाचे जे पाय आहेत, जे खूर आहेत ते सोन्याचे आहेत असं त्या दानपत्रामध्ये सुद्धा वर्णन सिंहासनाचं आलेलं आहे.
संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ज्या इतिकाद खानानं राजधानी रायगड ताब्यात घेतला त्या इतिकाद खानानं सिंहासनाचे तुकडे केल्याचा उल्लेख फारशी साधनांमध्ये आढळतो. पण मराठी तख्ताची निशाणी तोडणं आणि त्याचा एक साधासा उल्लेख दिसून येणं, त्यामुळे हे साधन किंवा तो दावा फारसा विश्वासार्ह वाटत नाही.
सिंहासन फोडलं असं एक साधन म्हणतंय जुल्फिकार खानानं सिंहासन फोडलं, फारसीमधला एखादा असा पुसटसा उल्लेख आहे. पण मराठे एवढी ती पवित्र गोष्ट होती आपल्यासाठी आणि किल्ला काय असा अटॅक होऊन सरप्राईज अटॅकनं मिळालेला नव्हता, सरळ व्यवस्थित तह वगैरे होऊन तो दिलेला आहे असा सगळा विषय.
जेव्हा इतिकाद खानानं रायगड जिंकला तेव्हा त्याला लुटीत 4 पेटारे भरून सोनं मिळालं. औरंगजेब जेव्हा एखादा किल्ला जिंकायचा तेव्हा लुटीत मिळालेल्या प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवायचा. रायगडावरील लुटीची सुद्धा औरंगजेबाच्या दरबारी नोंद होती. त्या लुटीच्या नोंदींच्या कागदपत्रात सिंहासनाचा कुठंही उल्लेख नाही. मात्र या लुटीत इतिकाद खानानं किल्ले रायगडावरून लुटून आणलेल्या राजचिन्ह आणि राजमुद्र्यांचा उल्लेख आहे.
3 पेटारे भरून सोनं औरंगजेबाच्या त्या जुल्फिकार खानाच्या हातात लागलं आणि तो ते घेऊन औरंगजेबाकडे गेला. एवढंच नाही तर त्याबरोबरच जी एम्बलम होती शिवाजी महाराजांची सगळी आणि बाकी म्हणजे मोर्चेल वगैरे वगैरे राजचिन्ह जी असतात ती सगळी बाकीची राजचिन्ह वगैरे ती सुद्धा इतिकाद खान, जुल्फिकार खान तिथं औरंगजेबाकडे घेऊन गेला. आणि औरंगजेबानं एवढा मोठा राजधानीचाच किल्ला जिंकला त्यानं, मग तो जुल्फिकार खान एक किताब तर दिलाच त्या इतिकाद खानाला, पण त्याचबरोबर जी एम्बलम होती ती सुद्धा त्याला दिली.
तसं पाहिलं तर खानानं किल्ले रायगड जिंकला नव्हता. मराठ्यांनी तो किल्ला अनेक महिने लढवून एका रणनीतीनुसार इतिकाद खानाच्या ताब्यात दिला होता. जेव्हा राजधानी हातची जातीय म्हटल्यावर तत्कालीन राज्यकर्त्यांनी मराठा साम्राज्याच्या अस्मितेची निशाणी असलेलं ते सिंहासन कुठंतरी लपवल्याची किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवल्याची शक्यता नाकारता येत नाही.
माझा असा अंदाज आहे, आता ह्याला काहीच पुरावे नसल्यामुळं फक्त तर्क करावा लागतो की सिंहासनाचा जो काही भाग त्या सिंहासनातला जे सोनं नाणं असेल, कारण शेवटी सुवर्णाचं सिंहासन महाराजांचं होतं हे त्यांच्या हेरांकडून सुद्धा माहिती जुल्फिकार खानला, इतिकाद खानला, औरंगजेबाला समजली असणार साहजिक आहे, त्याचा काही विषयच नाही. त्यामुळे ती सुद्धा त्याचा शोध घेत असणारच आहेत की कुठं गेलं काय गेलं. त्याचा काही भाग मराठ्यांनी वाचवला असावा असं मला वाटतं.
शिवाजी महाराजांचं ते सिंहासन कुठे लपवलं असावं याबाबत अनेक आख्यायिका आणि अनेक तर्क आहेत. रायगड किल्ल्याचा 1100 एकरांवर विस्तार आहे. गेल्या 350 वर्षात किल्ल्याचं पुरातत्वीय दृष्ट्या फारच कमी उत्खनन झालंय.
किल्ल्याच्या कोणत्याही एका टोकाला किंवा एका बाजूला सिंहासन लपवलं गेल्याची शक्यता आहे. त्यामुळे सिंहासन लपवण्यासाठी अनेक जागा आहेत. किल्ले रायगडावर अनेक शिवकालीन भुयारं आणि तळघर असावीत. या ठिकाणीही सिंहासन लपवलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
दोन तरी तळघरांचं ट्रेस आपल्याला लागतोय आता सध्या. एक तर आहे ती जी रत्नशाळा म्हणून ठिकाण आहे ते तर लोक बघतात. त्याच्या शेजारीच तेवढ्याच मापाची दुसरी एक खोली आहे, ती अजूनपर्यंत एक्सकॅव्हेशन त्याचं झालेलं नाही आहे, उत्खनन झालेलं नाही आहे. त्यामुळे त्याच्यात काय आहे हे आत्ता आपण सांगू शकत नाही. दुसरं एक तळघर हे शिवाजी महाराजांच्या राहत्या वाड्याच्या बरोबर खालच्या बाजूला त्या ठिकाणी आहे आणि त्याचं सुद्धा उत्खनन झालेलं नाही, पण त्याची जी काही मेजरमेंट सगळी घेतली गेलेली आहेत की असू शकतं याची शक्यता खूप तिथं दाट आहे. बालेकिल्ल्याचा हा जो खासा प्रिमाइस.